नमस्कार, आज सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सुंदर अशा पौष्टिक घरगुती ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत, ज्याला भिजवायची गरज नाही, रात्रभर वाळवायची गरज नाही. असे कुरकुरीत पौष्टिक लाह्या अगदी 10 मिनिटात तयार करूया. बघा, इथे मी गॅस कढई ठेवलेली आहे, तो थोडासा गॅस वाढवून घ्यायचा आहे. कढई चांगली कडक होऊ द्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण ज्वारी घालून घेणार आहोत. कढई थंड असेल तर लाह्या तयार होणार नाही, त्यासाठी आपण कढई चांगली तापू द्यायची आहे. ज्वारी ही थंड असल्यामुळे शरीरासाठी पौष्टिक आहे. मुलांना नेहमी खायला काय काय द्यावे असा प्रश्न पडता, तेव्हा अशा वेळी 10 मिनिटात पौष्टिक लाह्या तयार करू शकतात. बघा, मी इथे आता थोडेसे ज्वारी टाकलेली आहे आणि मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, सुती. पॉलिस्टरचा कपडा घ्यायचा नाही, कारण तो कढईला चिटकतो. आणि मी इथे थोडीशी ती ज्वारी न भिजवता न सुकवता मी ती कढईमध्ये टाकून सारखं तिला हलवत आहे. जास्त जोरात दाब द्यायचा नाही. इथे सुंदर अशी तुम्हाला ज्वारी हळूहळू फुटताना दिसेल. तिचा उपयोग आपण नागपंचमीच्या दिवशी वारूळ पूजनाला आपण तिचा वापर करणार आहोत. इथे बघा, अशी सुंदर अशी ज्वारीची लाह्या तयार होताना तुम्हाला दिसत आहे. इथे अशा आपल्या सुंदर अशा कुरकुरीत लाह्या तयार झालेल्या आहेत. बघा, तुम्हाला इथे कढईमध्ये दिसते सुंदर अशा कुरकुरीत लाह्या तयार झालेल्या आहे. अशा प्रकारे आपल्या घरगुती पौष्टिक ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.